गोंदिया जिल्ह्यातील आगामी नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका स्वबळावर लढवणार असल्याची राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांनी घोषणा केली. तर प्रफुल्ल पटेल यांची भेट घेण्याकरता पक्ष पदाधिकारी आणि इच्छुक मोठ्या संख्येनं गर्दी करतायत.
गोंदिया भंडारा जिल्ह्याच्या नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुका आम्ही राष्ट्रवादी म्हणून जवळपास लढायचा ठरवलेलं आहे. एखाद्या ठिकाणी शक्यता आहे भंडारा जिल्ह्यामध्ये, पण अजून ते अधिकृतपणे आम्ही आज ठरवणार आहोत. पण एक गोष्ट नक्की आहे की आम्ही स्वबळावर लढणार आणि महायुतीचा धर्मसुद्धा आम्ही पाळणार, कारण राज्य आणि देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करत असताना जे काही या निवडणुकीमध्ये निकाल जसा लागेल त्याच्यानंतरही आम्ही आमचे मित्रपक्ष आहे त्यांच्याबरोबर कसं म्हणजे जुळवता येईल याच्याही आम्ही लक्ष घालणार आहोत, काळजी घेणार.